Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मी Dhananjay Tukaram Aware, Republican People's Front Maharashtra अध्यक्ष. मित्र हो, आपण मोहोळ शहराच्या मेन रोडवर आहोत. हा मेन रोड मेन शिवाजी चौकामधून खाली स्टेशनपर्यंत जातो. मेन चौकामध्ये ST stand आहे आणि आपण जर पाहिलं तर ह्या मोहोळ शहरामध्ये गेल्या 3-4 महिन्यापूर्वीच रस्त्याचे असेच पॅच मारून, म्हणजे खडी वाळू नुसती टाकून खड्डे बुजवले होते 3-4 महिन्यापूर्वीच. आता पुन्हा सुद्धा तेच खड्डे दुरुस्त करत आहेत. आणि ह्याच्यामुळे झालं काय, मोहोळ तालुक्यातील 111 गावं या मोहोळ शहरामध्ये व्यापारपेठेसाठी येतात, गाडीवर येतात, चारचाकीमध्ये येतात आणि अशा परिस्थितीमध्ये खड्ड्यामध्ये जाऊन त्यांचा ऍक्सिडेंट होऊ शकतो, त्यांना लागू शकतं. बाजूलाच या मेन रोडला साईडवर जर पाहिलं तर नगर परिषद आहे, त्याच्यासमोर पाहिलं तर तहसील ऑफिस आणि जुने पोलीस स्टेशन आहे. असे ह्या सर्व कामानिमित्त मोहोळ शहरातील लोक आणि इतर नागरिक सुद्धा तालुक्यातील ह्या ठिकाणी येतात. अशा परिस्थितीमध्ये मोहोळचं हे मेन रोड म्हणजे मोहोळचं एक नाक आहे आणि ह्या नाकालाच ह्या लोकांनी पाक चपट करून टाकलेलं आहे. ह्याच्या अगोदर बरेच काही नगरसेवकांनी काम केलेलं आहे, बरेच कार्यकर्ते ह्या रस्त्यासाठी झटलेले आहेत, त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता नगरसेवकांच्या हातात काही राहिलं नाही, प्रशासनाकडे गेलेलं आहे. मोहोळ त्या नागरिकांना वाटलं की आता प्रशासन तरी काय तरी करेल, पण ह्या नगरसेवकापेक्षा सुद्धा प्रशासन सुद्धा काहीच करत नाही. या ठिकाणी असं टक्केवारी काम चालू आहे. आता टक्केवारी काम चालू म्हटल्यावर जो ठेकेदार असतो तो त्याच्या टक्के देऊन त्याच्यामध्ये जे त्याला ते मिळतात पैसे, उलट त्याचा प्रॉफिट काढून हे असे रस्ते करतो. तर माझं ह्या मोहोळ शहरातल्या नागरिकांतर्फे बागल साहेबांना व इथल्या प्रशासन अधिकाऱ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही जे मोहोळ शहराचे प्लॅनिंग केले होते स्मार्ट सिटी म्हणून, किंवा जे आजी माजी आमचे नगरसेवक होते त्यांनी सुद्धा जे मोहोळ शहराचं स्मार्ट सिटी म्हणून जे प्लॅनिंग केले होते ते कुठे गेले? इलेक्शन जवळ आलं होतं मध्ये तर सगळे नगरसेवक, भावी नगरसेवक पळत होते, हे करू ते करू ते करू हे करू. परत इलेक्शन पुढे गेलं, सगळे स्टॉप झाले, सगळे शांत झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाकडे सर्व गेलेलं आहे आणि प्रशासन बी मुख कुठल्याही वार्डामध्ये जावा, आंबेडकर नगर असेल, शिवाजीनगर असेल, अण्णाभाऊ साठे नगर असेल, महबूब नगर असेल, कुठल्याही वार्डामध्ये जावा, अत्यंत दुर्गंधी पसरलेली आहे. सगळ्या रस्त्यावर खड्डे.
पाणी त्या खड्ड्यामध्ये एवढे पाणी तुंबले आहे की एखादी जर मोटरसायकल त्याच्यावरनं गेली तर त्या खड्ड्यामध्ये माणूस पडून त्याचा पाय तुटतो, हात तुटतो, विद्यार्थी येतात जातात खड्ड्यामध्ये पडतात. अशी एवढे समोर डोळ्याला दिसत असताना सुद्धा प्रशासन शांत बसलेलं आहे. माझं या ठिकाणी बागल साहेबांना आणि जे कोणी प्रशासकीय अधिकारी आहेत या सर्वांना एकच सांगणं आहे की तुम्ही मोहोळ शहराचं एक चांगली सिटी असं लोकांना करून दाखवा, नाहीतर अन्यथा एक दिवस असा येईल की मोहोळ शहरातील नागरिक तुम्हाला रस्त्यावर खिचतील आणि जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जे कोणी माझं भावी नगरसेवक आणि जे कोणी नगरसेवक इच्छुक असतील याही लोकांना माझं सांगणं आहे की जर आपल्याला खरंच समाजसेवा करायची असेल, आपल्याला जर खरंच काहीतरी मोहोळचं करायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकजुटीने येऊन मोहोळ शहराची स्मार्ट सिटी करून दाखवावं. कारण का तुम्ही नगरसेवक भावी आहात, चांगली गोष्ट आहे, तुमचे स्वप्न मोठे आहेत, ते जरूर पूर्ण झाले पाहिजे. आम्ही तुमच्या पाठीमागे, जेवढे भावी नगरसेवक आहेत आम्ही सर्वांच्या पाठीमागे आहोत. आणि जे नगरसेवक झाले होते, ज्यांना परत नगरसेवक व्हायची इच्छा आहे त्यांच्याही पाठीमागे आम्ही आहोत. पण त्यांनी काहीतरी मोहोळचं करून दाखवावं, नाहीतर उगा आला एखादं काय तर निवेदन दिलं, नगर परिषद उपोषणाला बसलं, साहेबांनी बोललं, संध्याकाळी चहा पाणी केलं. या नगर परिषदेमध्ये तर चांडाळ चौकडीत बसलेली असती कधी जावं तेव्हा. नगर परिषदमध्ये जर आम्ही आतमध्ये जर जावं म्हटलं तर ऑफिसमध्ये सगळे दलालांची संख्या वाढलेली असती. आता मी कोणाकोणाची नावं घेऊ सगळ्या सांगायची काय गरज नाही. आणि जे नागरिक आहेत त्यांचे काय तर काम असतं, उतारा असतो, पाणीपट्टी भरायची असती किंवा थोडे पैसे कमी असतात, त्यामुळे साहेबाला काय तर समजावून सांगून पाणीपट्टी कमी करायची असती किंवा काहीतरी अनेक काम असतात. त्यासाठी ते माणसं अर्धा अर्धा तास, पाऊण पाऊण तास बाहेर उभं राहतात. आणि हे ऑफिसमध्ये दलाल, मोहोळ शहरामधले दलाल जे कोणी असतील त्यांनी काय, त्यांना तर वाटतं ह्यांच्या बापाचीच प्रॉपर्टी आहे सगळी, कुठेही काय बी चाललं आहे. म्हणून ही जी चांडाळ चौकडी आहे ती बी साहेबांनी मध्ये बसवायची बंद केली पाहिजे. आणि जे आपले नागरिक आहेत मोहोळ शहराचे, त्यांचे जे काय सुविधा आहेत त्यांच्या, 70 वर्ष भारत स्वातंत्र्य झालं, भारत देशामधले रस्ते, नळ, लाईट, पाणी हेच त्यांचे प्रॉब्लेम आहेत. बेरोजगारी तर वाढली, त्याच्यावर तर कोण बोलत बी नाही. तर मोहोळ शहरामधले रस्ते, पाणी, नळ ह्या नागरिकांना घरपोच करावं. लाईट, आता मोहोळ शहरामध्ये बसायला बगीचा नाही, गार्डन नाही. बरेच लोकांनी बरेच नाना नानी पार्क वगैरे काय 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 मोठं सिटी पार्क वगैरे स्वप्न बघितले, पार्क मोठं स्क्रीन लावलं, बरेच काही बोलले सर्व, पण ते आता काय त्यांच्याकडनं झालं नसेल तो भाग वेगळा. पण इथनं तर पुढे काय ते करावं. ब्रिज खाली माती टाकली नुसती, तिथं काय तर गार्डन करणार म्हटलं, तिथं पण निधी आला, तो कुठे गेला कुणाला काय कळत नाही. नागरिक पोटाच्या पाठीमागे लागलेला आहे, त्याला घरचं प्रपंच, भाकर, चूल, मुलांचं शिक्षण ह्याच्यामध्ये पडलेलं आहे, त्यामुळे तो इकडे लक्ष देत नाही. आणि जे कोणी जागृत पत्रकार असतील किंवा कार्यकर्ते असतील ते बी आपलं तेवढंफार तेवढंफार डांगडिंग डांगडिंग करतात, एखादं निवेदन देतात, उपोषण करतात, झाला विषय. आता ज्या लोकांना नगरसेवक व्हायचा आहे, ज्या लोकांना काही करण्याची इच्छा असेल त्यांना संधी फार चांगली आहे. त्या लोकांनी काहीतरी मोहोळचा कायापालट करावा, एवढंच मी या सर्व. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मोहोळ शहरामध्ये नागरिकांना फक्त आतापर्यंत लाईट, रस्ते, खड्डे एवढंच फक्त त्यांच्या डोळ्यासमोर आतापर्यंत आलेलं आहे. मोहोळ शहरामधले जे बेरोजगार मुलं आहेत ते आपल्या रोजीरोटीसाठी बाहेर चाललेले आहेत, पुण्याला चाललेले आहेत, कोण मुंबईला चालले आहेत. पण या ठिकाणी मोहोळ तालुका असा 4 स्टेटच्या मध्ये आहे, म्हणजे कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, असे सिटीमधले लोक ह्या ठिकाणी येतात. इथं एकही उद्योग फॅक्टरी नाही, एकही चांगला स्टँडर्ड मॉल नाही. आजोबा असतील किंवा आजोबा असतील किंवा आई वडील असतील किंवा मुलगा मुलगी असेल, यांना कुठे जर अर्धाभर तास बसण्यासाठी गार्डन नाही, एखादा बगीचा नाही. या बगीचामध्ये जर तुम्ही जर आलो आपल्या नगर परिषदेच्या तर सगळे त्या ठिकाणी सगळी आता काय बोलू सांगता पण येत नाही मला, गवतच उपटलेले आहेत. आता ती उपटावंच लागतील असं मला वाटायला लागले. समजून घ्या मित्रांनो मला काय सांगायचं आहे. तर असं काही या मोहोळ तालुक्यामध्ये काही नाही. काही मोहोळ तालुक्याचे दुश्मन पण आहेत, तुम्हीच म्हणताय भाषणामध्ये, आणि दुश्मन आपल्याला काय जमू देत नाहीत. अरे मग ते दुश्मन जमू देत नाही तर सर्व एकत्र येऊन का तर करा ना मोहोळचं. किती दिवस त्यांना त्याला शिव्या देणार, त्यांना त्याला शिव्या देणार. तरी आपण सर्वांनी त्या मोहोळ शहरातले जे खड्डे आहेत, आता बघा तिथं बघितलं तुम्ही, आपण त्या बेकरी समोर किंवा त्या दुकानासमोर हायवेला एक फार मोठा खड्डा आहे, तिथे जनावर मरतात, कुत्री येऊन जाऊन पडतात, सगळे त्या ठिकाणी घाण दुर्गंधी आहे, लोक येतात त्या ठिकाणी भाजी घेतात किंवा काय ते खरेदी करतात. अशा परिस्थितीमध्ये एखादा जनावर पडलं की वास येतो, दुर्गंधी येतो. तर माझं एवढंच सांगणं आहे की आपण सगळ्या नागरिकांनी आणि सगळ्या नगरसेवक, काय भावी नगरसेवक, काय भावी कोण असतील ते आमदार खासदार कोण असतील असतील, या सर्वांनी मोहोळ शहराचं काहीतरी पालट करावं आणि सगळ्या मोहोळ शहराला चांगली सिटी बनवावं ही अपेक्षा नागरिकांतर्फे करतो. जय मोहोळ शहरातील खड्डे जर पाहिले, रात्री बुजवलेत, हाताने वाळू निघते, हाताने खडी निघते, हाताने सिमेंट निघते, पायाने जर हे केलं तर पायाने सुद्धा निघते. बघितलं तुम्ही शूटिंग मध्ये पहा, तुम्ही बघितलं, तुम्हाला दाखवलेच आहे, बसून दाखवले आहे तुम्हाला. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की बागल साहेबांनी पण ह्याकडे लक्ष द्यावं. तुमच्याकडे एवढी मोठी खुर्ची आहे, तुमच्या खुर्चीचा तुम्ही स्वतःसाठी फायदा करून घ्यायला लागला आहे. तुमची जबाबदारी नागरिकांची सेवेसाठी आहे, प्रशासन जे आहे ते नागरिकांसाठी आहे. पण तुमचं सगळं समाजामध्ये असं वातावरण चालू झालंय की इथं सगळे टक्केवारी चालू आहे, टक्केवारीचंच काम चालू आहे. तर बागल साहेबांनी ह्याच्याकडेही लक्ष द्यावं की त्यांनी जे या ठिकाणी जे काही काम करणारे जे कार्यकर्ते ज्यांना त्यांनी काम दिलेलं आहे त्यांच्याकडनं चांगल्या पद्धतीने काम करून सिद्ध करून दाखवावं की बाबा मी त्यातला नाही, मी टक्केवारीचा प्रशासनाचा अधिकार नाही, मी खराच एक देशप्रेमी आहे, मी खरा एक राष्ट्रप्रेमी आहे आणि मी खराच एक प्रशासकीय अधिकारी जरी असलो तर मी एक चांगल्या प्रकारचा म्हणजे तुमच्या मोहोळचा एक सेवक आहे. जय भीम, नमो बुद्धाय.